श्री गणेश हे हिंदू धर्मातील सर्वप्रथम पूजले जाणारे देव आहेत. त्यांना विघ्नहर्ता आणि सिद्धिविनायक म्हणून ओळखले जाते. विघ्नहर्ता म्हणजेच अडथळे दूर करणारा आणि सिद्धिविनायक म्हणजे यश देणारा. कोणतेही शुभकार्य सुरू करण्यापूर्वी गणपतीची पूजा करण्याची परंपरा आहे. अष्टविनायक यात्रा. महाराष्ट्रातील अष्टविनायक यात्रा हे गणपतीच्या भक्तीचे अत्यंत पवित्र रूप आहे. ही यात्रा भक्तांना मानसिक समाधान आणि आध्यात्मिक उन्नती देते. आज आपण शास्त्रोक्त पद्धतीने अष्टविनायक यात्रा कशी करतात ते जाणून घेणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप न करता. धन्यवाद. पार्टी तर खूपच छान झाली आपली. आता गणपती येत आहेत. माझ्याकडे तर गणपती बसतात 1.5 दिवसांचे. तर त्या 1.5 दिवसांच्या गणपतीचं जेव्हा विसर्जन होईल त्याच्या 2-3 दिवसांनीच मला निघायचं अष्टविनायक यात्रेला. तू गेल्या वर्षीच केलीस ना? हो, मी गेल्या वर्षीच केली, पण मी शास्त्रोक्त पद्धतीने केली आहे. तुला कशी करायची आहे? मला सुद्धा शास्त्रोक्त पद्धतीनेच अष्टविनायक यात्रा करायची आहे. तू जरा मला सांग ना, तू गेल्या वर्षी कसं कसं दर्शन घेतलंस गणपतीचं ते. हो, सांगते ना, ऐक.
श्री मयुरेश्वर गणपती मंदिर हे महाराष्ट्रातील अष्टविनायकांपैकी एक आहे. ते महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील मोरगाव गावात आहे. ते जेजुरी मोरगाव बारामती रोड आणि सासवड बोपदेव पुणे रोड मार्गे सुमारे 60 किलोमीटर अंतरावर आहे. मयुरेश्वर गणपती मंदिर हे एक महत्त्वाचे मंदिर आहे. ते अष्टविनायक यात्रेची सुरुवात आणि शेवट दर्शवते. याचा अर्थ असा की भाविकांनी मोरगाव येथून प्रवास सुरू करावा आणि शेवटी त्यांना त्याच ठिकाणी भेट द्यावी लागेल.
पेशव्यांच्या राजवटीत हे मंदिर भरभराटीला आले आणि मोरया गोसावींच्या उपस्थितीने ते आशीर्वादित झाले. सिद्धिविनायक मंदिर सिद्धेश्वर अष्टविनायक दुसरा गणपती हे मंदिर अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा या गावापासून 48 किमी अंतरावर पुणे सोलापूर महामार्गावर स्थित आहे. हे मंदिर भीमा नदीच्या काठावर आहे. मोरगावहून 2 तासांच्या अंतरावर सिद्धटेक येथे हे मंदिर असून तेथे पोचण्यासाठी चौफुला पाटस मार्गे प्रवास करावा लागतो. आख्यायिकेनुसार जेव्हा ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करायची होती तेव्हा त्याने ओमकाराचा अखंड जप केला. त्याच्या या तपस्येने गणपती प्रसन्न झाला आणि त्याने ब्रह्मदेवाला सृष्टी निर्मिती करण्याच्या त्याच्या इच्छेला पूर्णत्वास जाण्याचा वर दिला आणि गणपतीने ब्रह्मदेवाच्या 2 कन्यांचा पत्नी म्हणून स्वीकार केला. जेव्हा ब्रह्मदेव सृष्टी निर्माण करीत होता तेव्हा भगवान विष्णू हे निद्राधीन झाले. विष्णूच्या कानातून मधु आणि कैतब हे दैत्य निर्माण झाले. ते देवी देवतांना छळू लागले. ब्रह्मदेवाच्या लक्षात आले की केवळ विष्णूच या दैत्यांना मारू शकतो. विष्णूने प्रयत्न केले पण तो त्यांना मारू शकला नाही. विष्णूने प्रयत्नांची शिकस्त केली परंतु तो त्या दैत्यांना मारू शकला नाही. तेव्हा त्याने युद्ध थांबवले आणि गंधर्वाचे रूप धारण करून गायन सुरू केले. शंकराने त्याचे गायन ऐकले आणि त्याला बोलावले. तेव्हा विष्णूने शंकराला दैत्यांबरोबरच्या युद्धाविषयी सांगितले. मग शंकराने त्याला ओम गणेशाय नमः या मंत्राचा जप करावयास सांगितला. हा जप करण्यासाठी विष्णूने सिद्धटेक या ठिकाणाची निवड केली. या डोंगरावर विष्णूने 4 दरवाजे असलेले मंदिर उभे केले आणि त्यात गणपतीच्या मूर्तीची स्थापना केली. गणेशाची आराधना केल्यावर विष्णूला सिद्धी प्राप्त झाली आणि त्याने मधु आणि कैतब या दैत्यांचा संहार केला. कालांतराने विष्णूने उभारलेले मंदिर नष्ट पावले. दुसऱ्या आख्यायिकेनुसार एका गुराख्याने येथे गणपतीला पाहिले आणि तो गणपतीला पूजू लागला. नंतर इथे पूजा अर्चा करण्यासाठी त्याला एक पुरोहित मिळाला. अखेरीस पेशव्यांच्या राज्यात इथे पुन्हा मंदिर उभारले गेले. असे मानले जाते की संत श्री मोरया गोसावी आणि खेडचे संत नारायण महाराज यांना या ठिकाणी मुक्ती मिळाली. बल्लाळेश्वर हे रायगड जिल्ह्यातील पाली गावातले गणपतीचे देऊळ आहे. हे देऊळ अष्टविनायकांपैकी एक आहे. गणेश पुराणात अष्टविनायकातील तिसरा गणपती म्हणून पालीचा बल्लाळेश्वर ओळखला जातो. अष्टविनायकातला हा एकच असा गणपती आहे की जो भक्ताच्या नावाने बल्लाळ प्रसिद्ध आहे.
बल्लाळ हा गणपतीचा असीम भक्त होता. विश्वामित्र ऋषींनी भीमराजास, भृगु ऋषींनी सोमकांत राजास श्री बल्लाळेश्वराची कथा सांगितली असा उल्लेख आहे. तर मुद्गल पुराणात जाजलीने विभांडक ऋषींना श्री बल्लाळ विनायकाची कथा सांगितल्याचा उल्लेख आहे. फार प्राचीन काळी म्हणजे कृतयुगात सिंधू देशातील कोकणपल्लीर नावाच्या गावात पाली गावात कल्याण नावाचा एक व्यापारी राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव इंदुमती. काही दिवसांनी त्यांना मुलगा झाला. त्याचे नाव बल्लाळ. बल्लाळ जसजसा मोठा होऊ लागला तसतसा त्याचा गणेश मूर्ती पूजनाकडे अधिक ओढा दिसू लागला. हळूहळू तो गणेश चिंतनात रमू लागला. त्याच्या मित्रांनाही गणेश भक्तीचे वेड लागले. बल्लाळ आपल्या मित्रांसह रानात जाऊन गणेश मूर्तीचे भजन पूजन करू लागला. बल्लाळाच्या संगतीने मुले बिघडली अशी ओरड गावात सुरू झाली. लोक कल्याण शेठीकडे जाऊन बल्लाळने आमच्या मुलांना बिघडविले अशी तक्रार करू लागले. आपला मुलगा इतक्या लहान वयात भक्ती मार्गाला लागला आणि त्याने आपल्याबरोबर इतर मुलांनाही वाईट नादाला लावले या विचाराने कल्याण शेटजींना राग आला. त्या रागाच्या भरातच तो एक भला मोठा सोटा घेऊन बल्लाळ ज्या रानात होता तेथे गेला. तेथे बल्लाळ आपल्या सवंगड्यांसह गणेश मूर्तीची पूजा करीत होता. सारेजण गणेशाचे भजन करीत होते. बल्लाळ गणेशाच्या ध्यानात अगदी रंगून गेला होता. ते पाहून कल्याण शेटजींच्या पायाची आग मस्तकाला गेली. तो ओरडत शिव्या देतच तेथे धावला. त्याने ती पूजा मोडून टाकली. गणेशाची मूर्ती फेकून दिली. इतर मुले भीतीने पळून गेली, पण बल्लाळ मात्र गणेश ध्यानात मग्न होता. कल्याण शेटजीने बल्लाळास सोट्याने झोडपून काढले. बल्लाळ रक्तबंबाळ झाला, बेशुद्ध पडला. पण कल्याणला त्याची दया आली नाही. त्याने बल्लाळाला तशा अवस्थेच एका झाडाला वेलींनी बांधून ठेवले. कल्याण शेठ रागाने म्हणाला, येऊ दे तुझा गणेश आता तुला सोडवायला. घरी आलास तर ठार मारीन. तुझा आणि माझा संबंध कायमचा तुटला. असे म्हणून कल्याण शेठ निघून गेला. थोड्या वेळाने बल्लाळ भानावर आला. त्याचे शरीर ठणकत होते. तशाच स्थितीत त्याने गणेशाचा धावा केला. हे देवा, तू विघ्ननाशक आहेस. तू आपल्या भक्ताची कधीही उपेक्षा करीत नाहीस. ज्याने गणेश मूर्ती फेकली व मला मारले तो आंधळा, बहिरा, मुका व कुष्ठरोगी होईल. आता तुझे चिंतन करीतच मी देहत्याग करीन. बल्लाळाचा धावा ऐकून विनायक गणेश ब्राह्मण रूपात प्रगट झाला. बल्लाळाचे बंध तुटले. त्याचे शरीर होते तसे सुंदर झाले. गणेश बल्लाळाला म्हणाला, तुला ज्याने त्रास दिला त्याला याच जन्मी नव्हे तर पुढच्या जन्मी सुद्धा अपार दुःख भोगावे लागेल. तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे. तू माझ्या भक्तीचा प्रवर्तक, श्रेष्ठ आचार्य व दीर्घायुषी होशील. आता तुला हवा तो वर माग.
तेव्हा बल्लाळ म्हणाला, तू याच ठिकाणी कायमचे वास्तव्य करावेस व आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण कराव्यात. ही भूमी गणेश क्षेत्र म्हणून प्रसिद्ध व्हावी. तेव्हा गणेश म्हणाला, तुझ्या इच्छेनुसार मी इथे बल्लाळ विनायक या नावाने कायमचे वास्तव्य करीन. श्री वरद विनायक. महडचा वरद विनायक हा अष्टविनायकांपैकी चौथा गणपती आहे. हे स्वयंभू स्थान असून त्याला मठ असेही म्हणतात. श्री वरद विनायकाचे मंदिर साधे कौलारू असून मंदिराला घुम्मट आहे व त्याला सोनेरी कळस आहे. कळसावर नागाची नक्षी आहे. या मंदिरासंदर्भात एक कथा प्रसिद्ध आहे. एका भक्ताला स्वप्नात देवळाच्या मागील तळ्यात पाण्यात पडलेली मूर्ती दिसली. त्याप्रमाणे त्या व्यक्तीने शोध घेतला व मूर्ती मिळाली. तीच या मंदिरातील प्रतिष्ठापना केलेली मूर्ती होय. मंदिरात दगडी महिरप असून गणेशाची मूर्ती सिंहासनारूढ आहे व डाव्या सोंडेची आहे. इसवी 1725 मध्ये पेशवे काळात हे मंदिर बांधले गेले. रायगड जिल्ह्यातील महड हे पुणे मुंबई राष्ट्रीय महामार्गावर खोपोली खालापूरच्या दरम्यान आहे. चिंतामणी गणपती मंदिर तेऊर हे अष्टविनायक यात्रेच्या पारंपरिक क्रमानुसार भेट दिले जाणारे पाचवे मंदिर आहे. ब्रह्मदेवाने आपले चित्त स्थिर करण्यासाठी गणपतीची या जागी आराधना केली. त्यामुळे या गावाला थेऊर असे नाव पडले अशी आख्यायिका आहे. या संदर्भात आणखी एक कथा आहे. राजा अभिजित व राणी गुणवतीचा मुलगा गुणाने कपिल मुनींकडे असलेला चिंतामणी हे रत्न चोरले. कपिल मुनींना हे कळले तेव्हा त्यांनी गणपतीला ते रत्न गुणाकडून परत आणण्याची विनंती केली. गणपतीने गुणाचा वध करून ते रत्न कपिल मुनींना दिले. मात्र कपिल मुनींनी हे रत्न गणपतीला अर्पण केले. गणपतीच्या गळ्यात त्यांनी ते घातले व त्यांची चिंताही दूर झाली. त्यामुळे गणपतीला येथे चिंतामणी या नावाने ओळखले जाऊ लागले. लेण्याद्रीच्या डोंगरावर श्री गिरिजात्मकाचे मंदिर आहे. ते नाशिक, फाटा, चाकण, राजगुरुनगर, नारायणगाव, जुन्नर या मार्गे 2.5 तासांच्या अंतरावर आहे. गिरिजात्मक म्हणजे पार्वती अर्थात गिरिजा हिचा पुत्र. अष्टविनायकांपैकी हे एकच मंदिर आहे जे पर्वतावर असून ते 18 गुहा असलेल्या एका बौद्ध गुहांच्या संकुलात स्थित आहे. हे गणेश मंदिर 8व्या गुहेत आहे. या मंदिरामुळे या गुहांना गणेश लेणी असे सुद्धा संबोधिले जाते. विघ्नहर हे पुणे जिल्ह्यातील गणपतीचे देऊळ आहे. हे देऊळ अष्टविनायकांपैकी एक आहे. विघ्नहर अष्टविनायकातला सातवा गणपती म्हणजे ओझरचा विघ्नहर. या गणपतीला विघ्नेश्वर म्हणूनही ओळखले जाते.
अष्टविनायक गणपतीचे आठवे मंदिर म्हणजेच रांजणगावचे महागणपती मंदिर. रांजणगाव गणपती मंदिर हे रांजणगावचे महागणपती म्हणून प्रसिद्ध आहे. ते शिरूर तालुक्यात आहे आणि पुणे अहमदनगर महामार्गाने त्याचे अंतर सुमारे 50 किलोमीटर आहे. संपर्क चांगला आहे आणि रस्ता पोहोचण्यास सोपा आहे. पुण्यापासून हे अंतर फक्त 90 मिनिटात पार करता येते. अष्टविनायक यात्रेच्या संपूर्ण प्रवासादरम्यान भाविकांनी भेट दिलेले हे शेवटचे मंदिर आहे. मंदिर महामार्गावर आहे आणि प्रमुख प्रवेशद्वार रस्त्यावरून दिसते. विशेष प्रसंगी ते फुले आणि रोषणाईने सजवले जाते. आपली अष्टविनायक यात्रा संपन्न होते ती जेव्हा आपण मयुरेश्वराला पुन्हा भेट देतो. सगळे अष्टविनायक गणपती केल्यानंतर आपल्याला पुन्हा पहिल्या गणपतीकडे यायचं आहे, तेव्हाच आपली अष्टविनायक यात्रा ही फळाला येते, अशी आख्यायिका आहे. सो जेव्हा तुम्ही शास्त्रोक्त पद्धतीने अष्टविनायक दर्शन किंवा यात्रा करता तेव्हा हे कायम लक्षात ठेवा की तुम्हाला फिरून परत पहिल्या गणपतीकडे यायचे आणि तुमची यात्रा संपन्न करायची आहे. धन्यवाद.